हॅलो विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी. आज आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरण सराव संच 5.2 मधील पाचवं उदाहरण पाहायचं आहे बाळांनो. हे तुम्हाला मार्क्स 4 साठी विचारलं जाईल. मार्क 4 साठी विचारलं जाईल. बघा काय आहे ते. संजयला नोकरीमध्ये काही मासिक पगार मिळतो. मिळणारा पगार हा कायम स्थिर आहे, त्याच्यामध्ये बदल होत नाही. दरवर्षी त्याच्या पगारामध्ये निश्चित रकमेची वाढ होते. जर 4 वर्षांनी त्याचा मासिक पगार 4500 रुपये झाला, 4500 रुपये हा कसा पगार होतोय बघा, त्याला मिळालेला पगार प्लस वाढ, त्याला मिळालेला पगार. आता त्याला समजा पगार काही ठराविक आहे, तो पगार प्लस वाढ असं दोन्ही मिळून त्याला हा पगार मिळतोय. किती मिळतोय? 4500 रुपये. 10 वर्षांनी मासिक पगार किती मिळतोय त्याला? तो पण तसाच मिळतोय, पगार प्लस वाढ किती मिळाला? 5400. समजा आपण त्याला मिळालेला पगार एक स्थिर आहे, एक्स मानू. 4 वर्षांनी जेव्हा पगारामध्ये त्याच्या वाढ होते तेव्हा ती 4 पट होते. 10 वर्षांनी वाढ होते तेव्हा 10 पट होते. 5 वर्षांनी वाढ होते तेव्हा 5 पट होते. या पद्धतीने हे गणित सोडवायचं आहे बाळांनो. बघा आता त्याचा मासिक पगार आपण काय म्हणू? एक्स मानूया, कारण तो स्थिर आहे. संजयचा मासिक पगार एक्स मानू. उत्तराला सुरुवात करू. संजयचा मासिक पगार, मासिक पगार एक्स मानू. मासिक पगार एक्स मांडला, मग त्याची होणारी वाढ वाय मानू. होणारी वाढ वाय मानू. बघा संजयचा मासिक पगार एक्स आहे आणि त्याच्या पगाराची वाढ होते ती आपण काय मांडलेली? वाढ वाय मांडलेली. आता पगार हा स्थिर आहे. पहिली अट बघा, पहिली अट कशी तयार होईल? पहिली अट कशी तयार होईल बघा. आता मासिक पगार स्थिर आहे, मासिक पगारामध्ये बदल होतोय का? नाही. मासिक पगार एक्स तो एक्सच राहणार.
त्याच्या पगारामध्ये निश्चित रकमेची वाढ होते. जर 4 वर्षांनी, 4 वर्षांनी म्हणजे वाढ किती किती होणार आहे त्याची? 4 पट. 5 वर्षांनी 5 पट, 10 वर्षांनी 10 पट, 11 वर्षांनी 11 पट अशी. मग त्याची 4 वर्षांनी होणारी वाढ म्हणजे 4 पट म्हणजे 4 वाय, कारण वाढ आपण वाय मांडले 4 पट. त्याला टोटल हातात पगार किती मिळतो? 4500. इतकं सोपं गणित आहे पहा. हे पहिलं समीकरण तयार झालं. आता दुसरं सेम टू सेम तसंच आहे. त्याचा मासिक पगार काय आहे? एक्स. दुसरी अट, त्याचा मासिक पगार स्थिर आहे. मासिक पगारामध्ये काही बदल करत नाही, फक्त वाढीव त्याला जी रक्कम दिली जाते. आता किती वर्षांनी? 10 वर्षांनी, म्हणजे किती? 10 पट होणार त्याची, 10 वाय. असं टोटल पगार त्याला किती मिळतो? 5400. हे समीकरण नंबर 2. इतकं सोपं आहे बाळांनो बघा. आता काय करायचं? इथं पण एक्स दिसतंय, इथं पण एक्स दिसतंय, सेम चिन्ह आहेत. काय करायचं? दोन समीकरणांची वजाबाकी. समीकरण 1 व 2, समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. बघा हे मोठ्यावरती घेऊ. एक्स अधिक 10 वाय बरोबर 5400, एक्स अधिक 4 वाय बरोबर 4500. इथं काही नाही म्हणजे काय, सगळे चिन्ह काय होणार? बदलणार. इथं काय नाही म्हणजे वजा होणार, इथं अधिक आहे म्हणजे वजा होणार, इथं काय होणार? वजा. हे अधिक काय होणार? निघून जाणार. बघा काय राहिलं ते, एक्स ला एक्स हे निघून गेले, 10 मधून 4 गेले किती आले? 6 वाय आले. त्यानंतर इथं 0, इथं 0, इथं झाले 14, 14तनं 5 गेले किती आले? 9, इथं 0. म्हणून वाय बरोबर 900 भागिले 6, 900 भागिले 6, 6 एके 6, 3 उरले 6 पंचे 30, पुन्हा इथं 0.
किती आली? 150. वाय बरोबर 150. म्हणजे तिची इन्सेंटिव्ह किती होतोय? फक्त वाढ किती होत्या? 150 रुपयाची, फक्त 150 रुपयाची वाढ होती माणसाची, संजयची. बघा आता वाय ची आलेली किंमत काय करू आपण? समीकरण 1 मध्ये ठेवू. वाय बरोबर 150 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू बाळांनो. बघा पहिलं समीकरण लिहून घेऊ. एक्स अधिक 4y बरोबर 4500. वाय ची किंमत किती ठेवायची? एक्स अधिक 4 गुणिले 150 का लिहिले? हे वाय ची किंमत भरलेली आहे. त्या दोन्हीतला संबंध गुणाकाराचा आहे म्हणून गुणाकार चिन्ह दिलेलं आहे तिथं बघा. म्हणून एक्स अधिक 15 चौक 60 आणि 0 किती आले? 60. करून दाखवते बघा. 4 0 0 5 चौक 20 2 4 1 4 4 2 6 4500. पुन्हा काय करावे लागणार आपल्याला? एक्स बरोबर 4500 अधिक 600 इकडे गेल्यावर वजा 600 होणार. मग करा वजाबाकी कशी करणार? 4500 वजा 600 0 0. इथे किती झालं? 15. 15तनं 6 गेले, 15तनं 6 गेले 9, 9 6 15. इथून इथं किती आले? 3, 3900. मग एक्स ची किंमत किती आली? 3900. मग सांगा मला संजयचा मासिक पगार किती होता? 3900 रुपये. आणि त्याची होणारी वाढ प्रत्येक वर्षी किती होती? 150 रुपये. इथे लिहावं लागणार कारण त्यांनी विचारले त्याचा सुरुवातीचा पगार आणि वार्षिक वाढ किती. मग सुरुवातीचा पगार किती होता? तर जागा नाही इथे लिहिते मी. संजयचा सुरुवातीचा पगार, इथं एक शब्द राहिलाय, सॉरी, सुरुवातीचा, संजयचा सुरुवातीचा मासिक पगार, संजयचा सुरुवातीचा मासिक पगार, संजयचा सुरुवातीचा मासिक पगार एक्स मानू, होणारी वाढ वाय मानू. म्हणून संजयचा सुरुवातीचा पगार, संजयचा सुरुवातीचा पगार किती किती मांडला एक्स, एक्स ची किंमत किती आली? 3900 रुपये, 3900 रुपये होता. तर त्याची वार्षिक वाढ, वार्षिक वाढ म्हणजे वर्षाला वाढ किती रुपये होत होती? 150 रुपये होत होती. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही तुम्हाला शंका असतील तर मला फेसबुक, इंस्टाग्रामला फॉलो करा. आता क्वेश्चन नंबर आपण काय करू, 6 पाहू. सहावा पण क्वेश्चन आपल्याला 4 मार्काचाच आहे. 4 मार्काचा क्वेश्चन काय दिलेला आहे बघा. सहावा क्वेश्चन, 3 खुर्च्या. अतिशय सोपा आहे प्रश्न हा. 3 खुर्च्या 2 टेबलाची किंमत बघा. 3 खुर्च्या, खुर्च्याची किंमत एक्स मांडली तर 3 खुर्च्याची किंमत 3x होईल. 2 टेबलाची किंमत वाय मांडली तर 2 टेबलांची किंमत 2y. 3 खुर्च्या आहेत, एक्स मांडली 3 गुणिले एक्स एकूण खुर्च्या येणार ना, म्हणजे 3x होणार. त्यानंतर वाय मांडली तर इथं काय होणार, 2 गुणिले वाय 2y येतील. अशी आहे या दोन्हींची एकूण किंमत किती दिली आहे, 4500. इथं फक्त काय बदलले, त्याचे अंक बदललेत बघा. 3 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत 4500 रुपये आहे. 5 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत 7000 रुपये आहे. तर 2 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत काढायला सांगितली आपल्याला. खुर्च्यांची किंमत मानू आपण. खुर्च्यांची इथं उत्तराला सुरुवात आहे. खुर्च्यांची किंमत काय मानू, एक्स, एक्स मानू. आणि टेबलांची किंमत वाय मानू. मग आता पहिली अट काय दिली आहे बघा. पहिली अट सोपी आहे, समजून घेतली तर गणित अतिशय सोपं आहे, 4 मार्क सहज भेटून जातात. 3 खुर्च्या म्हणजे काय झाल्या, 3 खुर्च्या म्हणजे 3x, 2 टेबले म्हणजे 2y, असे 2 त्यांनी 3 खुर्च्या आणि 2 टेबले घेतली. एकूण किती रुपये दिले त्यांनी, 4500. झाली पहिली अट, पहिलं समीकरण तयार झालं. आता दुसरी अट बघा.
दुसरी अट काय दिली आहे त्यांनी? 5 खुर्च्या म्हणजे 5x, 5 खुर्च्या आणि 3 टेबले म्हणजे 3y बरोबर एकूण टोटल किंमत किती दिली आहे? 7000. हे समीकरण काय झालं? समीकरण नंबर 2 झालं. बघा आता काय करावं लागणार. पूर्ण समीकरणामध्ये एक छोटी संख्या नाही की ज्या पूर्ण समीकरणाला भाग जाऊन त्याचं छोटं समीकरण बनवता येईल बाळांनो. ना पहिलं बनवता येतं ना दुसरं बनवता येतं. एक तर काय केलं पाहिजे, चिन्ह ही एक्स ला एक्स ला समान आहेत, वाय ला वाय ला वाय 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 ची सहगुणक समान नाहीत, एक्स चे पण सहगुणक समान नाहीत, चिन्ह पण समान आहेत. मग काय करावं लागणार इथं? कोणतं तरी एक एक्स किंवा वाय समान करून घ्यावं लागणार. हे 3 वरती गुणू, हे 2 न खाली गुणू. समीकरण 1 ला 3 न गुणला तर इथं 3 दुनी 6 आणि इथं 2 न गुणला तर 3 दुनी 6 असं येईल. पण एकाला फक्त गुणून चालत नाही, तर पूर्ण समीकरणाला गुणावं लागतं. समीकरण 1 ला लिहायचं इथं. समीकरण 1 ला कितीने गुणू? याच्या वरती याच खालती 3 ने गुणू. समीकरण 1 ला 3 ने गुणू म्हणजे कसं येणार? 3x गुणिले 3 अधिक 2y गुणिले 3 4500 गुणिले 3 असं समीकरण येणार. 3 त्रिक 9x, 3 दोन्ही 6y बरोबर आता 45 त्रिक करून घ्यावं लागणार. 5 त्रिक 1500, 5 हजारला 1, 3 चौक 12 आणि 1 13, 135 आलं. 135 वर हे 2 0, 13,500. हे समीकरण नंबर किती झालं? 3. आता याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. कुठल्या कुठल्या ह्या तिसऱ्या समीकरणाचा आपल्याला उपयोग होणार आहे. आणि समीकरण नंबर आता पुढचं काढू बघा. समीकरण नंबर 2 ला काय करू? समीकरण नंबरला ह्या 2 न खाली गुणू. समीकरण 2 ला 2 ने गुणू. बघा समीकरण नंबर 2 काय आहे? 5x गुणिले 2, 3y गुणिले 2, त्यानंतर 2 गुणिले 7000 असं राहणार ते. 5 दोन्ही किती झाले इथं? 10x. 3 दोन्ही किती झाले? 6y बरोबर 7 दोन्ही 14 वर 3 0.
14,000 झाले. हे समीकरण नंबर किती मिळालं आपलं? 4. आता ह्या मिळालेल्या 3 व 4 याच्यावरती आपण प्रोसेस करू शकतो, कारण इथं पण प्लस 6y आहेत आणि इथं पण प्लस 6y आहे. हे करण्यासाठी तर आपण काय केलं, गुणून घेतलेलं आहे. आता बघा समीकरण 1 व 2 यांची काय करायची, वजाबाकी करू. समीकरण 4 व 3 यांची वजाबाकी. समीकरण 4 व 3 यांची वजाबाकी. चौथा समीकरण 10x अधिक 6y बरोबर 14,000. तिसरं समीकरण 9x अधिक 6y बरोबर 13,500. आता काय होणार, पुन्हा यांची चिन्ह बदलणार, वजाबाकी करतोय. इथं वजाबाकी करतोय म्हटलं की चिन्ह बदलणार, इथं वजा होणार, इथं वजा होणार, हे अधिक निघून जाणार, इथं वजा होणार. बघा आता 10तनं 9 गेलं, काय राहिले नुसता x, हे y ला y तर निघून गेले. मग 14,000 मधून 13,500 गेल्यानंतर काय राहत असतील, 500 राहत असतील. 13,500 प्लस 500 14,000 येणार, इथं 500 राहिले. सोपं आहे. ही आलेली किंमत समीकरण 1 मध्ये ठेवली तरी चालते. x बरोबर 500 ही किंमत समीकरण x बरोबर 500 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा आता पहिलं समीकरण काय आहे, पहिलं समीकरण काय आहे, 1 मध्ये ठेवल्यानंतर हे आहे. इथं खालचं आता काय करूया, जरा कट करूया, कारण मला लिहायला जागा पुरत नाही. सॉरी, x बरोबर 500, x बरोबर 500 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवली. 1 मध्ये ठेवल्यानंतर x ची इथं किंमत भरायची 3 गुणिले काय येणार इथं 500 अधिक 2y बरोबर 4500. 5 त्रिक 15, 2 0, 2y बरोबर 4500. काय करावं लागणार आहे, हे 1500 इकडे न्यायचं, 2y बरोबर 4500 वजा 1500, म्हणून 2y बरोबर किती आलं, 4500 वजा 1500, 0 0 0 3 किती आले? 4 मधून एक गेले 3000 आले. म्हणून y बरोबर 3000 भागिले 2, 3000 ची निम्म 1500, बे के बे, बे पंचे 10, म्हणून y ची किंमत किती आली? 1500. बघा आता पुढं हा प्रश्न संपलेला नाही. आपल्याला काय विचारलंय? x ची किंमत किती आली आपली? x बरोबर आली 500. ही कशाची किंमत आहे? खुर्चीची किंमत. खुर्चीची किंमत किती? x मांडले, मग खुर्चीची किंमत 500 रुपये. खुर्चीची किंमत 500 रुपये व टेबलाची किंमत किती आली? 1500 रुपये. बघा आता काय विचारलंय त्यांनी? दोन खुर्च्या व दोन टेबलांची किंमत काढा. दोन खुर्च्या म्हणजे 2x, दोन खुर्च्या व दोन टेबलांची किंमत बरोबर काय येणार? दोन खुर्च्या 2x, दोन टेबल 2y, 2 गुणिले x ची किंमत किती काढली आपण? 500 अधिक 2 गुणिले 1500, 5 दुनी 10, 2 0, इथं प्लस 15 दुनी 30, हे 2 0, किती आली बघा आता? 3 आणि 1 4000 रुपये. दोन खुर्च्या आणि दोन टेबल घेतली तर त्यांना किती रुपये मोजावे लागतील? 4000 रुपये मोजावे लागतील. हे 5 दुनी 10, हे 2 0, 15 दुनी 30 आणि हे 2 0. बघा किती मोजावे लागतील? 4000 रुपये. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.